आपण बघत आहात lokshahi18News, आवाज जनतेचा. गोसरणे येथे नव्या ग्रामपंचायत इमारतीचे लोकार्पण आमदार नितीन पवार यांच्या हस्ते संपन्न. नाशिक ग्रामीण विकास व पंचायत राज विभागाअंतर्गत राष्ट्रीय ग्राम स्वराज अभियान अंतर्गत बांधण्यात आलेल्या गट ग्रामपंचायत कार्यालय गोसरणे इमारतीचे उद्घाटन सोहळा उत्साहात पार पडला. यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना आमदार नितीन पवार यांनी गोसराणे ग्रामपंचायत विकास कामांबाबत समाधान व्यक्त केले. तसेच नकट्या बंधारा व शिवपांदी रस्ता यांचे काम लवकरच सुरू केले जाईल असे आश्वासित केले. या सोहळ्याचे उद्घाटन कळवण सुरगाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार श्री नितीनभाऊ अर्जुन एटी पवार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख मान्यवर म्हणून माजी जिल्हा परिषद अध्यक्ष जयश्री पवार, नगराध्यक्ष कौतिक पगार, राष्ट्रवादी काँग्रेस तालुका प्रमुख राजेंद्र भामरे, सामाजिक कार्यकर्ते भगवान पाटील, विजय जाधव, पंडित वाघ, विश्वास मोरे, हरिभाऊ मोरे, बाळासाहेब मोरे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान सरपंच कैलास हरी थैल यांनी भूषविले. या प्रसंगी उपसरपंच मुरलीधर मोरे यांनी प्रास्ताविक करून ग्रामपंचायत अंतर्गत झालेल्या विकास कामांची माहिती दिली. तर कार्यक्रम यशस्वीतेसाठी ग्रामविकास अधिकारी शैला गवडी, प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक, उपशिक्षक, ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. यावेळी अभोणा पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. नव्या ग्रामपंचायत इमारतीमुळे ग्राम प्रशासनाचे कामकाज अधिक सुलभ व कार्यक्षम होईल असा विश्वास ग्रामस्थांनी व्यक्त केलाय. न्यूज ब्युरो संपादक खुशाल देवरे, कळवण.
पंचायत कार्यालयाचं उद्घाटन करायचं आहे. निश्चितच मी ज्या ठेकेदारांनी बांधकाम केले, चांगलं काम केलं आहे, तर तुम्ही आज बऱ्याचशा ठेकेदारांचा सत्कार केला. मी पहिल्यांदा बघितलं बरं का, नाही तर कुठे होत नाही ठेकेदारांचा सत्कार. इतरांचाही सत्कार केला, पार बेजेपासून पार कळवण खुर्द तर कनाशीपासूनच्या ठेकेदारांचे सत्कार.
ज्यांनी माझं काम केलं त्यांना.
असं आहे. तर त्या ठेकेदारांना विनंती, इतर ठेकेदारांनाही सांगा की आज तुमचे सत्कार कशाबद्दल केले बरं का, आणि कामं चांगले उद्या असं सर्वांना सांगा. व्हॉट्सअपला फिरवा हां तुमच्या ग्रुपवर की याच्यापुढे चांगले कामं करायचे तालुक्यात. हां, तर निश्चितच हे काम चांगलं मला वाटलं. फक्त एवढंच चुकलं जाधव साहेब की इथं जरा फर्निचर धरायला पाहिलं जरा गावाच्या वतीने कशी मदत होईल. उपसरपंचांनी तर सर्व कामांची यादी वाचलीच आहे, मग त्यात त्यांच्याकडनं दोन गोष्टी राहून गेल्या. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपल्याला बंधारा करायचा आहे भविष्यात. हा जो खालचं काय म्हणताय ना, नकट्या बंधारा, तर तो बंधारा आपल्याला करायचा आहे. साहेबां जेव्हा होते तेव्हापासून याची मागणी आहे, कारण की या बंधाऱ्याला साधारण अंदाजे 2.75 कोटीचा निधी लागणार आहे. तर आपण पुढच्या ह्याच्यात कसा करता येईल हा आपला पहिला हे राहील. मागच्या जेव्हा मी आलो तर आपण मंदिरात बसलो तेव्हा त्या कुठल्या एका रस्त्याची मागणी होती, काहीतरी निवांत तर तो आपल्याला भविष्यात.
निवांत